आमच्या गावच्या किचनमध्ये मच्छी शिजलेली आहे. हे बघा. कालवण मच्छीचं, म्हणजे सुकी मच्छी, दांडोशी मासा.
आता कालोखातनं काय दिसणार आहे? फोटो काढशील का?
दिसतेस तू. पाट्यावरती वाटण चालू आहे आणि आज मस्तपैकी मच्छीचा बेत आहे घरी, तर आज रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. आज बाबूची बनवणार आहे रेसिपी मच्छी. कोणती मच्छी आहे दाखवतो नंतर. दांडोशी, दांडोशी आणलेली, कापून आणलेली आहे मच्छी. काय काय घेतलेलं? खोबरं, ओलं वाटण करायचं आहे, खोबरं आहे आणि कोथिंबीर आणि मिरची आणि अद्रक पण घेतलंयस ना?
हां.
हे पाट्यावरचं वाटण आहे ना, मस्त चव येते जेवणाला. आजचं जेवण पाट्यावरचं वाटण असणार आहे जेवणात. हे बघा, ओला मसाला. मिक्सरला चव नाही येत, पण पाट्यावर वाटलेलं चव येते ना गे? हा गे?
आम्हाला सगळ्याची चव.
हां.
पण असा रक्षायला मग पडतो ना म्हणून.
थोडा वाटायला वेळ जातो, पण पाट्यावरचं वाटलेला मसाला आहे ना, ते चव मस्त लागते.
होय.
जेवणाला पण चांगली चव येते.
आता लोक हे होय.
मिक्सर लावतात. हा पाटा आपला लय जुना आहे ना गे? हां.
हा.
भरपूर जुना आहे.
आता आहे कुठे दुसरा जुना.
दोन आहेत ना पाटे?
हां.
ह्याला वरती हा वरावटा बोलतात ना ह्याला?
होय.
वरती फिरवतेस तो.
होय.
आजचं चुलीवरचं जेवण मच्छी. हे बघा, दांडोशी मच्छी आणलेली होती आणि कटिंग केलेली आहे. ते जरा साफ करून घेतो मी, साफ करून देतो तोपर्यंत मसाला वाटते बाबूचे. हे बघा, मस्त मच्छी साफ करून घेतले, साफ करून दिली बाबूच्या याला. आणि इथे मसाल्यासाठी घेतलेलं आहे ह्या मिरच्या ॲडिशनल, आम्ही अशा त्यामध्ये शिजवणार आहोत. मच्छीतल्या मिरच्या खायला खूप छान लागतात. हा मग अशी पाट्यावर वाटलेलं वाटण आहे आणि हे घरचेच मसाले आहेत. लाल तिखट आहे, हळद आहे, लसूण, मीठ आणि हे टोमॅटो घेतलेलं आहे. आणि इकडे आहेत ते आपल्याला आंब्याची फोडं, कैरी आणि थोडी काजू आहेत, सॉरी.
काजू कापड.
याची कापं ना? कोकम.
कोकंब्याची.
कोकंब्याची कापं आहेत. तर हे सगळं या मच्छीमध्ये आता हे बघा, तेल टाकलं मस्तपैकी. तेल तापू दे जरा. तेल तापलं आहे मस्तपैकी. हे बघा, लसूण टाकले आता आणि हा वाटण केलेला मसाला.
हे बघा, जरा तो फ्राय झाला पाहिजे. ढवळ त्याला जरा. ओलं वाटण आहे, थोडं ग्रीन झालं आहे कारण मी कोथिंबीर वगैरे टाकलं आहे. टोमॅटो नाही घेतला त्यामध्ये.
टाकू?
टोमॅटो टाक आता. बघा, हे थोडंसं फ्राय झालं पाहिजे याच्यावरती. आणि त्यामध्ये हे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आहे ना ते टोमॅटो वगैरे एकदम चांगले हे होणार, शिजणार, ते शेकणार, त्यामध्ये सॉफ्ट होतात टोमॅटो. त्यानंतर असा धूर चुलीवरचा. बाबूशी आज रेसिपी बनवते, मच्छीची रेसिपी. दांडोशी मासा आणलेला त्याची.
टाक माझं.
हे टाक आता हे मसाले आणि थोडा वेळ असं ढवळायचे ते मस्तपैकी असे व्यवस्थित. असं कलर सोडलाय बघा मस्त. हे बघा, इकडून पण हा. मस्त दुपारचा मच्छीचा बेत आहे. हे बघा मच्छी, आणि चुलीवरची मच्छी खायला खूप छान लागते. त्याच्यामध्ये आता आंब्याची फोडं टाकलेली आहेत आणि त्यात थोडंसं कोकमाचे तुकडे आहेत, तर आपल्याला थोडं आंबट आंबट करायचं आहे. ही बाहेरची चूल आहे, घराच्या बाहेरची, कारण इथे नॉनव्हेज बनतो, आतमध्ये नाही बनत. आतमध्ये बनवायला सारवायला लागतं ना गे, आपले उपवासाचे वार येतात त्या टायमिंगवर सारवण करावं लागतं.
हां.
तर आतमध्ये सारवण वगैरे करायची गरज नाही. मग इथे केल्यानंतर आहे ना आपल्याला पाहिजे तसं. हे बघा मस्त. आणि ह्या चुलीवरचं जेवण आहे ना टेस्टी खूप भारी लागतं.
टाकू ना?
आणि कलर बघा काय भारी सुटला आहे एकदम, हे जबरदस्त आलं आहे.
हा काय दांड्याला काय म्हणतोस तो?
आणि दांडोशी, दांडोशी नाव आहे त्या माशाचं. टाक आता मच्छी त्यामध्ये. हे बघा, आता मच्छी त्यामध्ये थोडी थोडी सोडायची आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं त्यामध्ये. चला आजची रेसिपी चुलीवरची आणि गावाला गावाला चुलीवरच्या रेसिपी खायला खूप छान, बनवायला पण मस्त वाटतं. आणि फक्त एवढं तो धूर फक्त डोळ्यात जातो एवढंच काय ते, पण यांना सवय आहे की नाही बाबूची, कारण चुलीवरतीच जेवण बनवते बाबूची, अजून गॅस वगैरे काहीच नाही.
मग या पण टाकू ना?
हां मिरच्या पण टाक, आपल्या मिरच्या लागणार आहेत तेवढ्या.
का काल काय?
एकदाच असं ढवळून घे फक्त. मच्छी टाकल्यानंतर आहे ना असं चम्मच नाही चालवायचा, हे असं वरखाली करून घ्यायची व्यवस्थित, त्याला मसाला लागतो.
तिथले दोन करायला हवे.
व्यवस्थित मसाला लागला आता. आणि हे पाट्यावरती जे वाटण केलेलं ना त्याचं हे पाटा धुवून घेतलेलं जो पाणी हे आपल्याला या मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. मस्त मच्छी पण टाकलेली आहे टोपामध्ये आणि थोडं अजून पाणी ॲड करायचं.
जमा आणता मी तुझ्या.
एकदा पाणी ॲड केल्यानंतर ढवळायचं वगैरे काहीच नाही, ते व्यवस्थित शिजते. थोडं इस्तव खाली कमी करायचा चुलीचा, नाहीतर करपडायची शक्यता असते.
हदर हदर.
हे बघा वरती तेल बघा कसलं सुटलं आहे, चांगला फ्राय झाला तो मसाला, त्यामुळे वरती तेल आलं आहे. हे गावच्या पद्धतीमध्ये मस्त रेसिपी झाली. खाली चूल पण जबरदस्त पेटले. हे बघा थोड्याच वेळात मच्छी आपली शिजेल, नंतर खायला तयार. झटपट रेसिपी चुलीवरची. तू मच्छी वगैरे असेल तर इथंच बनवतेस ना की?
हां हां.
हां, तिकडे पाणी तापवायची चूल आहे, इकडे मच्छीची. मच्छी आणि पाणी इकडे बाहेरच तापवलं जातं. इकडे जरा बरं पडतं, हवेशीर एकदम बाहेर पाठीमागे मागच्या पडवीत, म्हणून त्यासाठी ही एवढी जागा अशी सोडलेली आहे. याला तर जास्त टाईम नाही लागणार ना शिजायला,
कशा आता
5-10 मिनटात ती मच्छी एकदम शिजेल.
पाणी असं वाढवलेस पण म्हणून येते.
हां, थोडा रस्सा पाहिजे आपल्याला,
मग मग काय आलं काय सुरू काय करायला.
शिजवायची गरज नाही ना जास्त.
शे
आता आपल्याकडे मच्छीवाली नाही येत ना की, पहिली यायची ती.
शे नाही
आता वाराला आमच्याकडे मच्छीवाली यायची, नाही तर आता आम्हाला मच्छी वगैरे पाहिजे ना तर एकतर तुडशाला जाऊन मच्छी भेटेल खाली खाडीची, नाहीतर संगमेश्वर बाजारात गेलं तर मच्छी.
हुशारा एवढं जातंय कोण आले नाही हुशारा कोण जात.
नाही, तुडशाला आता जास्त कोण जात नाहीत, नाहीतर आम्ही कधी येतो तेव्हा जातो तुडशाला, खेकडे वगैरे पर्याला खेकडे पकडायला.
पर्याला जायचं काय झाकण नाही टाकू दे.
आमच्या गावच्या किचनमध्ये मच्छी शिजलेली आहे. हे बघा कालवण मच्छीचं, दांडोशी मासा. झाली असेल ना, झाली असेल ना.
ते घेतलं होतं. झाले असेल. पाणी म्हणतोयस ना ठेवा ठेवा म्हणून राहायला हवंय.
थोडंसं पाणी राहिलं पाहिजे. ती का वाफेवरती पण होते मच्छी, एवढं जास्त टाईम नाही लागत शिजायला. या मस्त मच्छी शिजलेली आहे आणि मस्त प्लेटमध्ये आली आहे. आणि मिरची बघताय, मिरची पण चांगली शिजली आहे. हे बघा मच्छी खाऊया मस्त, चुलीवरची शिजले मस्त, एक नंबर. आणि ह्या अशा निसर्गाच्या सानिध्यात.
तुला आंब्याचं फळ हवं रे?
हा घेतलं मी,
आंब्याचं फळ माझ्यात दोन आले.
हा तुला दोन दिले. हे बघा आंब्याचं फोड पण आहे मस्त.
मानू जाऊ दे तुझ्या त्यात मी बघता कसं आहे का.
मस्त आहे.
नंबर दुपारचं जेवण आणि आंब्याचं फोड. आता मच्छीमध्ये ना आंब्याचे फोड टाकतात, कोकम वगैरे कोण जास्त टाकत नाही आता ह्या टायमिंगला. जेव्हा आंबा भेटतो तेव्हा. मस्त आले. आणि असं बाहेर अंगणात जेवायला ना मस्त वाटतं. बा, ही मिरची आहे ना जबरदस्त लागते खायला.
बरी लागेल मच्छी कशी चांगली बा लागते.
चांगली लागते ना?
होय.
बाबूजी पण आवडली. असे टाकत जा मच्छीमध्ये, मस्त लागते. जास्त तिखट पण नको आहे, नॉर्मल तिखट असतात ना त्या टाकायच्या. आणि मच्छी शिजलेल्या मच्छी मिरच्या चांगल्या लागतात. या मस्तपैकी दुपारचं जेवण करायला.
बांगड्या कसली बरी लागते.
चांगला आहे बांगडा, हे दांडोशी, चव पण मस्त आहे.
होय.
दुपारी बघ असलं रखरखीत ऊन पडले आणि आता कोण नाही दिसणार ह्या कोंबड्यांशिवाय. कोंबडी पण कुठेतरी सावलीला जाऊन बसतात. चांगली झाली ना की मच्छी? बाबूजी पण बाहेर आली हवेवरती जेवायला.
मी नेहमीच बा, मी नेहमीच होतो.
पंख्याची गरज नाही. हां, पंख्याची गरज नाही, इथे मस्त हवा चालू असते शांत. जरी बाहेर ऊन असलं ना तरी इथे असा गारवा असतो.
रात्री तर फक्त.